आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता जालना येथील अंबड चौफुली परिसरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नियोजित स्मारकस्थळी सुरू असलेल्या आमरण उपोषण स्थळी भेट देण्यात आली. धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणकर्ते माननीय दीपक बोऱ्हाडे यांनी आजवर सलग 11 दिवस उपोषण सुरू ठेवले आहे. हे ठिकाण धनगर समाजाच्या स्वाभिमानाचे आणि हक्काच्या लढ्याचे प्रतीक ठरले आहे. या प्रसंगी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे, माननीय मंत्री गिरीश महाजन, आमदार नारायण कुचे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार हिकमत उढाण, आमदार संतोष दानवे, आमदार राजेश राठोड तसेच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह राज्य शासनाच्या वतीने शिष्टमंडळ उपस्थित होते. शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांच्या मागण्यांची सविस्तर माहिती घेतली. पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे व मंत्री माननीय गिरीश महाजन यांनी उपोषणकर्त्यांना आश्वस्त केले की सरकार धनगर समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक असून त्या संविधानाच्या चौकटीत मार्गी लावल्या जातील. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा करून तातडीने निर्णय प्रक्रियेला गती देण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. विशेष म्हणजे आज सायंकाळी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्याशी दूरध्वनीवरून थेट संवाद साधला. या संभाषणात मुख्यमंत्री महोदयांनी धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. यासंदर्भात लेखी आश्वासन देण्याचा शब्द दिला. तसेच मुंबई मंत्रालयात तातडीची बैठक बोलावून स्वतः उपस्थित राहण्याचे निमंत्रण दीपक बोऱ्हाडे यांना दिले. ही घटना धनगर समाजाच्या हक्काच्या लढ्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. आमदार बबनराव लोणीकर, परतूर विधानसभा मतदारसंघ, मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.